मित्रांनो, जर का दहा लाखाच्या आतमध्ये एखादी कार घ्यायची असेल तर आपल्या पुढं खूप सारे पर्याय आता सध्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. पण मित्रांनो, मी आज तुम्हाला प्रत्येक सेगमेंटमधील एक बेस्ट कार कोणती आहे ते सांगणार आहे. सेगमेंट म्हणजे काय मित्रांनो, जर का आपण tata punch, exter या गाड्या जर का पाहिल्या तर ह्या गाड्या ज्या आहेत ते ए सेगमेंटमधल्या एसयूव्ही गाड्या आहेत. त्यानंतर मित्रांनो, दहा लाखाच्या आतमध्ये जी आपल्याला गाडी पाहायला मिळते ती हॅचबॅक एक पाहायला मिळते आणि कॉम्पॅक्ट सेडान पण आपल्याला ह्या बजेटमध्ये पाहायला मिळते. तर मित्रांनो, ह्या बजेटमध्ये जे तीन सेगमेंट आहेत ते म्हणजे ए सेगमेंटमधील एसयूव्ही, त्यानंतर कॉम्पॅक्ट सेडान आणि हॅचबॅक. या तिन्ही गाड्यांमधील टॉपची गाडी, टॉप रिकमेंडेड गाडी कोणती आहे आणि ती कशामुळे मी रिकमेंड करतोय हे पण मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला, ज्यामध्ये आज आपण सांगणार आहोत टॉप थ्री रिकमेंडेड गाड्या ज्या दहा लाखाच्या आतमध्ये तुम्ही नक्कीच घेऊ शकता. नमस्कार मित्रांनो, मी आहे जय, स्वागत आहे तुमचे आपल्या ऑटो ज्ञान युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, भारतामध्ये सध्या एसयूव्हीचा ट्रेंड चालू आहे. हॅचबॅक आणि सेडान लोक खूप कमी प्रेफर करत आहेत आणि एसयूव्ही कडे जास्त वळलेले आहेत लोक. त्यामुळे सध्या बेस्ट सेलिंग कारमध्ये सुद्धा एसयूव्ही आपल्याला सगळ्यात जास्त पाहायला मिळतात. तर मित्रांनो, ह्या बजेटमध्ये जर का तुम्हाला एक ए सेगमेंटमधील एसयूव्ही पाहिजे असेल तर मी तुम्हाला रिकमेंड करणार आहे सर्वात पहिली जी कार आहे ती म्हणजे हुंदाईची एक्स्टर. मित्रांनो, तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की या सेगमेंटमध्ये जी किंग राहिलेली आहे ती म्हणजे टाटाची पंच, ती का रिकमेंड करत नाही? मित्रांनो, त्याचं कारण एकदम सिंपल आहे. त्या गाडीमध्ये थ्री सिलेंडर इंजिन आपल्याला पाहायला मिळतं. त्या गाडीमध्ये बरेचसे इश्यू बरेचसे युजर्सनी फेस केलेले आहेत आणि त्याच्याबद्दलची माहिती आपल्याला इंटरनेटवर मिळू शकते. आणि त्या गाडीचा थोडासा रिलायबिलिटीचा इश्यू आहे आणि परफॉर्मन्स असेल किंवा त्या गाडीचं त्या गाडीचं फक्त सेफ्टी रेटिंग चांगले, बाकीच्या सगळ्या गोष्टीमध्ये एक्स्टर ही टाटा पंचच्या वरती बेस्ट आहे. मी असं बिलकुलही म्हणत नाहीये की tata punch हे वाईट प्रोडक्ट आहे, पण एक्स्टर जे हुंदाईनं बनवलेलं प्रोडक्ट आहे ना, त्याबद्दल आता आपण जाणून घेऊया मी का ती गाडी रिकमेंड करतोय तुम्हाला. मित्रांनो, ह्या सेगमेंटमध्ये ज्या गाड्या येतात त्या सगळ्या गाड्यांमध्ये आपल्याला थ्री सिलेंडर पेट्रोल इंजिन पाहायला मिळतं. पण जर का आपण एक्स्टरमध्ये पाहिलं तर आपल्याला त्यामध्ये फोर सिलेंडर इंजिन पाहायला मिळतं, जे नॅचरली ॲस्पिरेटेड आहे, पण त्या गाडीचा परफॉर्मन्स इतका बेस्ट आहे की ते इंजिन आपल्याला एकदम सोफिस्टिकेटेड ड्राईव्ह देतं. मित्रांनो, hyundai exter मध्ये आपल्याला वन पॉईंट टू लिटरचं कापा इंजिन पाहायला मिळतं, जे पेट्रोल इंजिन आहे. जे इंजिन आपण ऑरामध्ये पाहिले, ग्रँड I ten मध्ये पाहिले, त्यासोबतच I twenty मध्ये सुद्धा आपण ते इंजिन पाहिले. पण ज्यावेळी ते इंजिन एक्स्टर मध्ये हुंदाईने दिलं आहे त्यावेळी मित्रांनो हुंदाईने त्या इंजिनला एवढं चांगलं ट्यून केलं आहे, त्या त्या इंजिनचा जो परफॉर्मन्स आहे एकदम बेस्ट दिलेला आहे. आणि हे इंजिन ह्या सेगमेंटमध्ये सर्वात बेस्ट परफॉर्मन्स, सर्वात सायलेंट इंजिन आहे. अगदी तुम्ही बिनधास्तपणे या इंजिनवरती ट्रस्ट ठेवू शकता असे हे इंजिन आहे आणि ट्राईड अँड टेस्टेड इंजिन आहे. हुंदाई खूप वर्षापासून ते इंजिन प्रत्येक गाडीमध्ये देत आहे, त्यामुळे ह्या इंजिनच्या रिलायबिलिटी बद्दल कोणताही इश्यू नाही. हे one point two litre petrol engine मित्रांनो एक्स्टरमध्ये ब्याऐंशी बीएचपी ची पॉवर व एकशे चौदा न्यूटन मीटरचा टॉर्क जनरेट करते. जो परफॉर्मन्स ही गाडी देते ना तो ह्या सेगमेंटमध्ये सगळ्यात बेस्ट आणि सगळ्यात सायलेंट परफॉर्मन्स देते. मित्रांनो, हुंदाईने एक्स्टरला अजून कोणत्याही क्रॅश टेस्टला पाठवलेलं नाहीये, पण हुंदाई खूप कॉन्फिडंट आहे की एक्स्टर फोर किंवा फाईव्ह स्टार रेटिंग ही कोणत्याही क्रॅश टेस्टमध्ये घेऊन येईल, कारण या गाडीमध्ये आपल्याला सिक्स एअरबॅग पाहायला मिळतात आणि ज्या प्लॅटफॉर्मवरती ही गाडी बनवली आहे त्याच्यामध्ये हुंदाईने खूप सारे बदल केले आहेत.
त्यामुळं हुंदाई फुल कॉन्फिडंट आहे की hyundai exter ही फोर किंवा फाईव्ह स्टार रेटिंग ही घेऊन येणार आहे कोणत्याही क्रॅश टेस्टमध्ये. त्या गाडीचा जो परफॉर्मन्स आहे ना मित्रांनो, हा सेगमेंटमध्ये सगळ्यात बेस्ट आहे. त्यानंतर मित्रांनो, या गाडीमध्ये जी वापरली गेलेली प्लास्टिक क्वालिटी आहे ती या सेगमेंटमध्ये सगळ्यात बेस्ट आहे. इवन या सेगमेंटच्या वरच्या सेगमेंटमध्ये ज्या गाड्या येतात त्या गाड्यांच्या प्लास्टिक क्वालिटीला कम्पेअर करण्यासारखी प्लास्टिक क्वालिटी आपल्याला hyundai exter मध्ये पाहायला मिळते. हुंदाईची फिट फिनिश तर सर्वांनाच माहिती आहे की हुंदाईची फिट फिनिशिंग क्वालिटी एकदम बेस्ट असते. यासोबतच मित्रांनो, या गाडीची राईड क्वालिटी बेस्ट आहे, सस्पेन्शन सेटअप चांगला आहे, त्यामुळेच गाडीमध्ये कम्फर्ट पण आपल्याला चांगला पाहायला मिळतो आणि या गाडीचा स्पेस जो आहे तो पण खूप चांगला आहे. त्यामुळे ही गाडी जी आहे मित्रांनो, ही परफेक्ट फॅमिली कार बनते. त्यामुळं ही गाडी तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. जर का तुम्हाला दहा लाखाच्या आतमध्ये ए सेगमेंटमधील एस यू व्ही पाहिजे असेल तर तुम्ही बिनधास्तपणे एक्स्टरकडे जाऊ शकता. या गाडीचं मायलेज चांगलं आहे. या गाडीमध्ये आपल्याला सीएनजी ऑप्शन पण पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, या गाडीकडे तुम्ही बिनधास्त जाऊ शकता. या गाडीचं जे इंजिन आहे मित्रांनो, ते झिरो व्हायब्रेशन क्रिएट करतं. केबिन एकदम सायलेंट आहे. या गाडीचं इंजिन खूप क्वाईट आहे, मायलेज चांगला आहे, परफॉर्मन्स चांगला आहे, स्पेस चांगला आहे, कम्फर्ट चांगला आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही हुंदाईची एक्स्टर या बजेटमध्ये नक्की कन्सिडर करू शकता. ही गाडी घेतल्यानंतर तुम्हाला बिलकुलही पश्चाताप होणार नाही की तुम्ही चुकीचा डिसिजन घेतला आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही ह्या बजेटमध्ये नक्कीच hyundai exter वरती जाऊ शकता. यानंतरची जी गाडी आहे मित्रांनो, ती आहे कॉम्पॅक्ट सिडान सेगमेंटमधील. मित्रांनो, भारतामध्ये सिडानचं मार्केट पूर्णपणे डाऊन झालेलं आहे, पण तरीही ही जी गाडी आहे मित्रांनो, ही नेहमी टॉप टेन सेलिंग कारमध्ये असते. ती आहे मारुतीकडून येणारी डिझायर. मित्रांनो, या गाडीमध्ये आत्ताच एक नेक्स्ट जनरेशन आलं आहे, ज्यामध्ये गाडीचा लुक असेल, गाडीचे इंजिन असेल, गाडीची रिफाईनमेंट असेल, एकदम बेस्ट करण्यात आला आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ही मारुतीची अशी पहिली कार आहे जिला ग्लोबल एनकॅपमध्ये फाईव्ह स्टार रेटिंग मिळालं आहे. त्यामुळे सेफ्टीबद्दल कोणताही डाऊट या गाडीबद्दल आपण घेऊच शकत नाही. ही गाडी एकदम बेस्ट आहे. मित्रांनो, जर का तुम्हाला एक कॉम्पॅक्ट सिडान पाहिजे असेल आणि तुमच्याकडचे रस्ते चांगले असतील, बेस्ट मायलेज पाहिजे असेल, बेस्ट परफॉर्मन्स पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच डिझायरकडे पाहू शकता. मित्रांनो, या गाडीमध्ये आपल्याला वन पॉईंट टू लिटरचं थ्री सिलेंडर पेट्रोल इंजिन पाहायला मिळतं. थ्री सिलेंडर जे पेट्रोल इंजिन असतात मित्रांनो, हे व्हायब्रेशन आणि नॉईज हे क्रिएट करतच असतात, पण मारुतीने या इंजिनला असं ट्यून केलं आहे की व्हायब्रेशन आपल्याला एकदम मिनिमल पाहायला मिळतात आणि नॉईज तर या गाडीचा आपल्याला पाहायलाच मिळत नाही. हे इंजिन जे आहे मित्रांनो, हे ऐंशी बीएचपी ची पॉवर आणि एकशे अकरा न्यूटन मीटरचा टॉर्क जनरेट करते आणि ते खूप सफिशियंट आहे आपल्याला सगळ्या सिच्युएशनमध्ये गाडी चालवण्यासाठी. या गाडीमध्ये जर का आपण पाहिलं तर सगळे अपडेटेड फीचर पाहायला मिळतात. ज्यावेळी ह्या गाडीचं नेक्स्ट जनरेशन म्हणजे जे आता सध्या अवेलेबल डिझायर आपल्याला पाहायला मिळते, यामधली प्लास्टिक क्वालिटी पण खूप चांगली आहे. या गाडीची फिनिशिंग वाढवली आहे त्यांनी, बरेचसे फीचर असे दिले आहेत जे गरजेचे होते आणि आतापर्यंत मारुती ती देत नव्हते, असे बरेचसे फीचर या गाडीमध्ये पाहायला मिळतात. सिक्स एअर बॅग आपल्याला बेस व्हेरियंट पासून पाहायला मिळतात. यासोबतच मित्रांनो, या गाडीचं जे मायलेज आहे ते बऱ्याचशा डिझेल गाड्यांपेक्षा जास्त ही गाडी पेट्रोलमध्ये मायलेज देते. या गाडीचं आपल्याला रिअल लाईफमध्ये प्युअर पेट्रोलमध्ये वीस ते बावीसचं मायलेज मिळू शकतं. आणि जर का तुम्ही सीएनजी घेतली तर तुम्हाला सत्तावीस ते अठ्ठावीसचं मायलेज रिअल लाईफमध्ये या गाडीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे जर का तुम्हाला एखादी कॉम्पॅक्ट सिडान घ्यायची असेल आणि जर का तुमचं बजेट दहा लाखाच्या आतमध्ये असेल तर नक्कीच तुम्ही maruti suzuki dezire कडे जाऊ शकता. मित्रांनो, जर का तुमचं बजेट दहा लाखाच्या पुढे असेल आणि तुम्हाला एक नो नॉनसेन्स कार पाहिजे असेल कॉम्पॅक्ट सेडानमध्ये तर तुम्ही होंडा अमेजकडे नक्कीच जाऊ शकता. त्या गाडीची पण बिल्ड क्वालिटी खूप चांगली आहे. त्या गाडीचं इंजिन हे फोर सिलेंडर आपल्याला पाहायला मिळतं आणि त्या गाडीमध्ये खूप चांगले फीचर आपल्याला पाहायला मिळतात. पण जर का दहा लाखाच्या आतला विचार केला आणि Low maintenance आणि चांगलं मायलेज देणारे आणि सेफ कार जर का हे जर का कॉम्बिनेशन सगळं पाहिलं तर मित्रांनो, मारुतीची जी डिझायर आहे ही या कॉम्पॅक्ट सिडान सेगमेंटमध्ये one of the best car आहे, जी दहा लाखाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. यानंतरचं जे सेगमेंट आहे मित्रांनो ते आहे हॅचबॅक. हॅचबॅकमध्ये जर का तुम्हाला एखादी गाडी पाहिजे असेल आणि ती दहा लाखाच्या आतमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही टाटाच्या अल्ट्रोजकडे नक्कीच जाऊ शकता. मित्रांनो, ह्या गाडीला ग्लोबल एनकॅपमध्ये फाईव्ह स्टार सेफ्टी रेटिंग मिळालं आहे आणि ही एकमेव अशी हॅचबॅक आहे इंडियामध्ये जी प्रत्येक पॉवर ट्रेनमध्ये तुम्हाला उपलब्ध आहे. ते म्हणजे पेट्रोलमध्ये आहे, सीएनजी मध्ये आहे आणि डिझेलमध्ये पण तुम्हाला पाहायला मिळते. ही एकमेव अशी गाडी आहे मित्रांनो जी डिझेल इंजिनमध्ये इंडियामध्ये सध्या अवेलेबल आहे हॅचबॅकमध्ये. तर मित्रांनो, जर का तुम्हाला एक व्हर्सटाईल आणि चांगला परफॉर्मन्स देणारी, चांगली सेफ असणारी, चांगला स्पेस असणारी गाडी पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही अल्ट्रोजकडे पाहू शकता. जर तुम्हाला डेली कम्युटसाठी कार पाहिजे असेल मित्रांनो तर अल्ट्रोजमध्ये तुम्हाला नॅचरली ॲस्पिरेटेड जे नॉन टर्बो पेट्रोल इंजिन आहे ते पाहायला मिळतं. जर का तुम्हाला परफॉर्मन्स ओरिएंटेड कार पाहिजे असेल तर तुम्हाला अल्ट्रोजमध्ये टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन पाहायला मिळतं. यासोबतच मित्रांनो, जर का तुम्हाला मायलेज आणि परफॉर्मन्स दोन्ही गोष्टी चांगल्या पाहिजे असतील तर तुम्हाला या गाडीमध्ये डिझेल इंजिन पण पाहायला मिळतं, जे बेस्ट परफॉर्मन्स आणि बेस्ट मायलेज देतं. या गाडीमध्ये कम्फर्ट लेवल खूप चांगली आहे. या गाडीची ह्या सेगमेंटमध्ये म्हणजेच हॅचबॅक सेगमेंटमध्ये प्लास्टिक क्वालिटी, इंटेरियर क्वालिटी जी आहे मित्रांनो वन ऑफ the best आहे. सेफ्टी टॉपला आहे या गाडीमध्ये. आपण सगळ्यांनी ट्राईड अँड टेस्टेड सेफ्टी आहे अल्ट्रोजची. यासोबतच मित्रांनो, या गाडीचा कम्फर्ट जो आहे ती कोणतीही या सेगमेंट म्हणजे हॅचबॅक सेगमेंटमध्ये कोणतीही गाडी मॅच करू शकत नाही. या गाडीची राईड क्वालिटी जी आहे, हँडलिंग क्वालिटी जी आहे ही वन ऑफ the best आहे, कारण ही गाडी हेवी फील होते, स्टर्डी फील होते ड्राईव्ह करत असताना. आणि जर का तुम्ही डिझेल इंजिनमध्ये ही गाडी ड्राईव्ह केली तर तुम्हाला कळेल की ह्या गाडीमध्ये हेवीनेस काय आहे आणि ऍक्च्युली ही गाडी किती प्रिसाइजली राईड क्वालिटी आपल्याला प्रोव्हाइड करते. मित्रांनो, ह्या गाडीमध्ये जे थ्री सिलेंडर इंजिन दिलेलं आहे, जे पेट्रोल इंजिन आहे नॅचरली ॲस्पिरेटेड, ते थोडंसं अंडर पॉवर तुम्हाला फील होईल. पण जर का तुम्ही टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन आणि डिझेल इंजिन जर का पाहिलं तर डिसेंट असा परफॉर्मन्स, डिसेंट अशी पॉवर आणि चांगलं मायलेज तुम्हाला ह्या गाडीमध्ये पाहायला मिळतं. जर का तुम्ही tata punch घेण्याचा विचार करत असाल तर मित्रांनो, एकदा तुम्ही नक्की टाटा अल्ट्रोजची टेस्ट ड्राईव्ह घेऊन बघा. जर का तुम्हाला टाटाचंच प्रोडक्ट पाहिजे असेल तर अल्ट्रोजमध्ये टाटा पंचपेक्षा खूप चांगला स्पेस मिळतो, बूट स्पेस चांगला आहे, लेगरूम चांगला आहे, कम्फर्ट लेवल खूप चांगली आहे, इंटिरियर क्वालिटी पंचपेक्षा बेटर आहे टाटा अल्ट्रोजमध्ये. तर नक्कीच तुम्ही टाटा अल्ट्रोजवरती जाऊ शकता. फक्त ती गाडी उंच दिसते एवढाच फक्त त्या गाडीचा प्लस पॉईंट आहे टाटा पंचचा, त्याला सोडून सगळ्या गोष्टीमध्ये टाटा अल्ट्रोज ही टाटा पंचपेक्षा बेटर आहे. जर का तुम्हाला टाटाचीच कार पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच तुम्ही टाटा अल्ट्रोजकडे जाऊ शकता. मित्रांनो, ह्या होत्या तीन गाड्या ज्यामध्ये आपण कव्हर केलेलं आहे एसयूव्ही कव्हर केलेली आहे, हॅचबॅक कव्हर केलेली आहे आणि सिडान कव्हर केलेली आहे. मित्रांनो, जर का तुम्हाला कुपे टाईप एसयूव्ही आवडत असेल तर तुम्ही फ्रॉन्क्सकडे पाहू शकता. फ्रॉन्क्स टॉप एंड व्हेरियंट किंवा मिड व्हेरियंट येणार नाही तुम्हाला दहा लाखाच्या आतमध्ये, पण सेकंड बेस्ट व्हेरियंट तुम्हाला ह्या बजेटमध्ये मिळू शकतं. नक्कीच तुम्ही त्या गाडीकडे जाऊ शकता. बेस्ट लुकिंग कार आहे, मायलेज चांगला आहे, मारुतीचा विश्वास आहे, मारुतीचं मायलेज आहे. फक्त तिचं सेफ्टी रेटिंग बद्दल कोणतीही आपल्याला माहिती नाही, कारण त्या गाडीला टेस्ट केले की नाही मला माहिती नाही, माझा रिसर्च तेवढा झालेला नाही त्या गाडीबद्दलचा. आणि बोलेनो पण चांगली आहे. जर का तुम्हाला सेफ्टी महत्वाची नसेल तर तुम्ही नक्कीच बोलेनोकडे जाऊ शकता. त्या गाडीचं मायलेज चांगलं आहे, त्या गाडीमध्ये पण चांगलं इंजिन, फोर सिलेंडर इंजिन आपल्याला पाहायला मिळतं. जर का मित्रांनो तुम्हाला एक अशी गाडी पाहिजे असेल जिचा रोड प्रेझेन्स फक्त चांगला पाहिजे, बाकीच्या गोष्टी मी मॅनेज करेल, तर तुम्ही निसानच्या मॅग्नाइटकडे पाहू शकता. दहा लाखाच्या आतमध्ये ती गाडी तुम्हाला बेस्ट मिळू शकते, म्हणजे चांगले फीचर असतील. त्या गाडीला पण फोर स्टार सेफ्टी रेटिंग मिळालेलं आहे, त्या गाडीचा परफॉर्मन्स डिसेंट आहे. त्या गाडीचं नॉन टर्बो इंजिन बिलकुलही घेऊ नका, ते एवढं अंडर पॉवर आहे ना की तुम्हाला वाटेल की मी ही गाडी घेऊन का चूक केली. जर का तुम्हाला निसान मॅग्नाइट घ्यायचीच असेल तर तुम्ही टर्बो चार्ज पेट्रोल इंजिन घ्या, त्याच्यामध्ये त्याचा परफॉर्मन्स डिसेंट आहे आणि आता नुकतंच त्याच्यामध्ये एक फेसलिफ्ट आलेलं आहे, त्यामुळे त्या गाडीची इंटेरियर क्वालिटी खूप सुधारली आहे. एक्सटेरियरमध्ये तुम्हाला काय बदल वाटणार नाही. ज्यावेळी तुम्ही आतमध्ये बसाल त्यावेळी तुम्हाला समजेल की गाडीमध्ये खूप चांगले बदल या ठिकाणी निसानकडून करण्यात आलेले आहेत. फक्त निसानची आफ्टर सेल सर्व्हिस असेल किंवा निसान सध्या डिस्ट्रॉय होणार आहे, कंपनी बँक्रप्सी फाईल केलेली आहे, असं बऱ्याचशा रुमर्स येत आहेत, त्यामुळे थोडासा विचार याच्यावरती तुम्ही करा. आणि जर का तुम्हाला आणखीन कोणत्या गाड्या घ्यायच्या असतील आणि तुमचं बजेट काय असेल ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. मी तुम्हाला त्या सेगमेंटमधल्या त्या बजेटमधल्या सगळ्यात बेस्ट गाड्या कोणत्या आहेत ते नक्की सांगेल. तर मित्रांनो, ही होती माहिती दहा लाखाच्या आतमध्ये सर्वात बेस्ट गाड्या कोणत्या आहेत त्याबद्दलची. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही अजूनही आपल्या ऑटो ज्ञान हे युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण असे कार रिलेटेड माहितीपूर्ण व्हिडिओ आणि जे ॲक्च्युली तुमच्या फायद्याचे आहेत ते आपण घेऊन येत असतो. तर मित्रांनो, हीच होती माहिती. धन्यवाद.